वकील वस्तीतील शालेय मुलीच्या मृत्यूची गांभीर्याने दखल घ्यावी यासाठी अंकिता पाटील ठाकरे यांनी इंदापूर पोलीस स्टेशनला निवेदन दिले. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. इंदापूर तालुक्यातील वकील वस्ती या ठिकाणी काल एका अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. यानंतर तिला विषारी औषध पाजले. यामुळे या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही एक धक्कादायक आणि दुर्दैवी घटना आहे. यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. या अनुषंगाने या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन कारवाई करणे बाबतचे निवेदन भाजप युवा मोर्चाच्या पुणे जिल्हाध्यक्षा अंकिता पाटील ठाकरे यांनी इंदापूर पोलीस स्टेशनला दिले. अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर त्या खूपच भयानक असून या घटना थांबल्या पाहिजेत. या घटनेमुळे इंदापूर तालुक्यात मुली व महिला सुरक्षित आहेत की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. या घटनेवर संताप व्यक्त होत आहे. यामुळे या प्रकरणात लक्ष घालून याबाबत पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करत आरोपीला कठोर शिक्षा होईल याबाबतचे प्रयत्न करावेत. यासाठी मोठ्या संख्येने नागरिकांच्या उपस्थितीत इंदापूर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले.
आज इंदापूर तालुक्यामध्ये वकील वस्ती या गावामध्ये एक अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. एका 14 वर्षाची जी मुलगी आणि ती ज्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत होती ती सराठी येथील जिजामाता शिक्षण संस्था, तिथल्या संस्थेमध्ये काम करणारा एक कर्मचारी हे तिच्या घरी येऊन, त्या मुलीच्या घरी येऊन तिच्यावरती अत्याचार करून तिला विष पाजून तिची आज दुर्दैवी तिचा आज मृत्यू झालेला आहे. 3 दिवस ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, ती व्हेंटिलेटरवर होती. तिने पोलिसांना जाब पण दिलेला होता परवाच्या दिवशी. आणि एक महिला म्हणून ही अत्यंत वेदना देणारी ही घटना आहे. आज आम्ही इथं पोलीस स्टेशनला आमचे सर्व पदाधिकारी आम्ही सर्व आलेलो आहोत आणि आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही हीच त्यांना विनंती केलेली आहे की लवकरात लवकर आरोपी तर ताब्यात आहेतच, पण आरोपी बरोबर अजून 3 जण आहेत ज्यांनी पण येऊन तिथे दमदाटी केलेली होती आणि एक खूप विचित्र प्रकार हा इंदापूर तालुक्यामध्ये हा घडलेला आहे. आणि निश्चित पद्धतीने हा एका शैक्षणिक संकुलामधले एक जे कर्मचारी आहेत त्यांच्यामार्फत हा जो घडलेला प्रकार आहे हा खूप लाजिरवाणी आहे आणि धक्कादायकही आहे. कारण आई वडील जेव्हा आपल्या मुलांना शिक्षणासाठी एका संस्थेमध्ये शिक्षण घ्यायला पाठवतात त्यामुळे ते असा विचार करतात की आपली मुलं सुखरूप आहेत त्या संस्थेमध्ये. तर अशा प्रकारच्या घटना जर घडत असतील तर मला असं वाटतंय की ही खूप गंभीर अशी बाब आहे. आणि आई वडिलांच्या दृष्टिकोनातून, म्हणजे इंदापूर तालुक्यामधले सर्व आई वडिलांच्या दृष्टिकोनातून ज्यांना मुली आहेत, हे खरंच खूप वेदना देणारी आणि एक भीती निर्माण करणारी हा प्रसंग.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.